नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी पोलीस भरतीचे ग्राउंड कधी होणार आहे स्पष्ट तारखा नमूद झालेल्या आहेत आणि या ठिकाणी सर्व जिल्ह्यांच्या तारखांसाठी मी सांगत आहे. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच तुमचे हॉल तिकीट कधीपासून होणार आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला Y B D Academy जो टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, पोलीस विभागाने आज या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे. परिपत्रक चार पाच पानाचे मोठे आहे, परंतु जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता, सन दोन हजार बावीस तेवीस ची पोलीस भरती पदाची भरती प्रक्रिया खालील टप्प्यांप्रमाणे राबवण्यात येणार आहे. तर बघू शकता, पोलीस शिपाई पदासाठी या ठिकाणी पन्नास गुणांची आधी लेखी होईल, त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल, त्याच्यानंतर पोलीस भरती चालकसाठी पन्नास गुणांची लेखी परीक्षा, त्याच्यानंतर तुमच्या या ठिकाणी लेखी सॉरी पहिल्यांदा पन्नास गुणांचे ग्राउंड, नंतर तुमच्या या ठिकाणी एकाच दिवशी होणार आहे. या ठिकाणी जर तुमच्या या ठिकाणी पोलीस शिपाई पदाची एकाच दिवशी आयोजित करण्यात आलेली आहे, त्याच्यानंतर चालक पोलीसची बघू शकता एकाच दिवशी आयोजित करण्यात आलेली आहे. सोबतच बँड्समन पोलीसची या ठिकाणी बघू शकता पन्नास गुणांची मैदानी चाचणी झाल्याच्या नंतर लेखी एकाच दिवशी या ठिकाणी होणार आहे. सोबतच या ठिकाणी राज्य राखीव पोलीस दलाची या ठिकाणी शंभर गुणांची मैदानी चाचणी होऊन एकाच दिवशी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच कारागृहाची या ठिकाणी बघू शकता पन्नास गुणांची या ठिकाणी तुमच्या आधी या ठिकाणी मैदानी चाचणी होऊन तुमची नंतर या ठिकाणी लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी खूप मुलांचा जे महत्त्वाचा पॉईंट आहे तोच मी तुम्हाला डायरेक्टली शेवटी सांगणार आहे. बघू शकता आठवा पॉईंट आहे पोलीस भरती प्रक्रियेची. बघू शकता पोलीस भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी बघू शकता दिनांक कधीपासून एकोणावीस सहा दोन हजार चोवीस पासून, एकोणावीस तारखेपासून शंभर टक्के या ठिकाणी शंभर टक्के सांगत आहे. या ठिकाणी प्रस्तावित नाही, डायरेक्ट एकोणावीस सहा दोन हजार चोवीस पासून सुरू करावयाची असल्याने महा I T विभागास बघू शकता सात सहा सात सहा दोन हजार चोवीस म्हणजे आज तारीख आहे सहा, उद्यापासून या ठिकाणी बघू शकता चार वाजेपासून उद्या चार वाजेपासून या ठिकाणी शारीरिक चाचणीचे वेळापत्रक तुम्ही नमूद वितरणपत्रात माहिती सादर करावी. म्हणजे या ठिकाणी सात तारखेपासून तुमचे शारीरिक वेळापत्रक म्हणजे या ठिकाणी तुमचे वेळापत्रक देखील जाहीर होईल आणि ॲडमिट कार्ड देखील यायला सुरुवात होईल उद्यापासून. तर मित्रांनो, एकोणावीस तारखेपासून या ठिकाणी तुमची मैदानी चाचणी सुरू होत आहे. लवकरच तुमचे ऑगस्ट महिन्यामध्ये जून जुलै जुलैमध्ये जवळजवळ नाही जुलैच्या ऑगस्ट महिन्यामध्ये तुमचे लेखी पेपर देखील होऊन जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट आहे. जर तुम्हाला आपल्या नोट्स घ्यायच्या असतील आणि या ठिकाणी ज्या आपल्या पंचवीस ऑनलाईन टेस्ट आहेत, खूप महत्त्वाच्या टेस्ट आहे, काही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, जसेच्या तसे तुम्हाला आले बघायला भेटतील. या पंचवीस टेस्टची किंमत फक्त एकोणपन्नास रुपये ठेवण्यात आलेली आहे. या टेस्ट घेण्यासाठी बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. तुम्हाला सर्व टेस्ट भेटून जातील ऑनलाईन स्वरूपात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.